आणि पहिलं षटक घेऊन येईल विकी. त्याचबरोबर आमचे लिजंड खेळाडू शेवाळवाडी गावचे सुपुत्र अधिक शेवाळे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. तर let's play, match लावते सुरुवात. राईट राऊंड विकेट निघालाय विकी. पहिला चेंडू शॉर्ट बॉल पुल केलाय, चेंडू होतो तो फाईन लेगच्या दिशेने. वन बाउन्स, टू बाउन्स त्या ठिकाणी आबा आहे. चांगली फिल्डिंग, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला गेला होता परंतु थांबवलाय. चांगला निर्णय असेल. तर आज आपण सकाळपासून आमचे गुरुवर्य उमेश म्हात्रे सर यांचा गोड आवाज ऐकत आहोत. सर्वात अनुभवी समालोचक, त्याचबरोबर आमचे छोटे बंधू आशिष सोरगे सध्या संपूर्ण मुंबई क्रिकेट गाजवतोय. तर यांच्यासोबत या ठिकाणी समालोचन करण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी भैरवनाथ स्पोर्ट्स टाळगाव या संघाचे खूप खूप आभार व्यक्त करतो. दुसरा चेंडू अतिशय सुंदर चेंडू, थोडासा राईट राऊंड विकेट अँगलने चेंडू बाहेर गेला आणि बीट करून चेंडू सरळ निघून गेला विकेट किपर गणेश भाऊ यांच्या हातामध्ये. आता स्ट्राईकला असेल तो अक्षय. हा देखील अतिशय सुंदर चेंडू, एक परफ्यूम बॉल ज्याला आपण म्हणतो, गुडले स्पॉटवरती पडून चेंडू नाकापासून निघून गेला. कोणतंही उत्तर नव्हतं. इम्प्रेस केलं या ठिकाणी अक्षय याला. अतिशय सुंदर लयमध्ये गोलंदाजी करतोय गोलंदाज विकी. चांगला गोलंदाज, यंगस्टर, जसं क्रिकेट खेळेल तसं तसं क्रिकेटचा अनुभव त्याला मिळतो. अतिशय सुंदर चेंडू, तेवढा सुंदर स्ट्रोक चेंडू जातो तो धाव करण्याच्या दिशेने. चांगली फिल्डिंग, एकच धाव या चेंडूवरती ऍड होतोय. चार चेंडूची समाप्ती होते. आता स्ट्राईकला असेल तो बॅट्समन सागर. सुंदर चेंडू, अतिशय सुंदर चेंडू, एक उसळी घेणारा चेंडू या ठिकाणी रिलीज केला विकी याने. एक बाउन्सर रिलीज केला या ठिकाणी. रन देखील केले जातोय, कारण यानंतर एक्स्ट्रा बाउन्सर आपण हाताळू शकत नाहीये. विकी निघाला राईट बाउंड विकेट सागरसाठी. अतिशय सुंदर चेंडू, खोलवडीचा चेंडू हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न समोर आहेत सुनील दादा. चांगली फिल्डिंग, अतिशय सुंदर गोलंदाजी, मेरिटनी गोलंदाजी केली. कोणताही रोग न देता आउटसाइड ऑफ स्टंप त्याने चेंडू ठेवले आणि पहिल्या षटकाची होते समाप्ती. पहिल्या षटकानंतर धावसंख्या होते.
3 धावा. अतिशय सुंदर षटक हाताळले विकी याने. कौतुक करावं तेवढं थोडं असेल विकी याचं. अतिशय सुंदर गोलंदाजी, कारण रबर क्रिकेटच्या फॉर्मॅटमध्ये जास्तीत जास्त धावा या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न करतात आणि जास्तीत जास्त धावा येतात, पण अशा स्टेजमध्ये 3 धावा खर्च करणं म्हणजे अतिशय कंजूस गोलंदाजी आपल्याला म्हणता येईल. तर दुसरं षटक घेऊन येईल मयूर. स्ट्राईकला असेल तो सागर. आपण पाहतोय कराड ग्रामीण क्रिकेट असोसिएशन अंतर्गत श्री भैरवनाथ स्पोर्ट्स टाळगाव आयोजित SB group संलग्न श्री भैरवनाथ चषक 2024 या स्पर्धेसाठी SB ग्रुपने आपल्याला विशेष सहकार्य या ठिकाणी लाभलं, त्याबद्दल सर्व खेळाडूंच्याकडून त्यांचे खूप खूप आभार. दरम्यान थोडासा डान्सिंग डाऊन the wicket पुढे आला होता सुनील दादा त्या ठिकाणी आहेत. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा प्रयत्न चाललाय आणि दुसरी धाव देखील कंप्लीट होते. थोडंसं खराब कलेक्शन दरम्यान 3 धावा आणि चौथ्या धावाचा प्रयत्न चाललाय आणि 4 धावा देखील कंप्लीट होतात. खराब क्षेत्ररक्षण आपण येळगाव संघाचं पाहतोय. एक चुकी झालेली त्यामुळे या ठिकाणी 2 धावा प्राप्त झाल्या. क्रिकेटमध्ये एक एक धाव मित्रांनो खूप महत्वाची असते, त्यामुळे 100% एफर्ट्स देणं खूप गरजेचं असतं. मयूर निघालाय राईट मोर the wicket सागरसाठी. वडापाचा चेंडू यष्ट्या उद्ध्वस्त केल्या. अतिशय सुंदर गोलंदाजी. पडल्यानंतर चेंडू थोडासा आतमध्ये आला आणि मधली यष्टी घेऊन गेला. क्लीन बोल्ड केलंय सागर याला. अतिशय सुंदर गोलंदाजी, कौतुक करावं तेवढं थोडं असेल मयूर याचं. एक अनुभवी गोलंदाज. लास्ट रबर बॉल क्रिकेट tournament याच खेळाडूंनी गाजवली होती असा गोलंदाज मैदानामध्ये मयूर अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय. नेक्स्ट बॅटर येईल अजय. सागर याची जागा घेण्यासाठी येतो तो नवीन बॅट्समन विजय. आतापर्यंत अतिशय सुंदर गोलंदाजी केली या मयूर याने. आपल्या नावाला साजेशी गोलंदाजी करतोय. फिल्डिंग मध्ये थोडासा बदल होतोय. मयूर निघालाय विजयसाठी. पाहूया काय होतंय. थोडस डाव्या यष्टीच्या बाहेर असलेले चेंडू. पंच रुपेश पाटील सर व्हाईट बॉलचा इशारा करतायत.
दरम्यान या ठिकाणी शेवाळवाडी गावचे सुपुत्र बुद्धिक शेवाळे, एक लिजंड खेळाडू, कराड क्रिकेट असोसिएशनचे सदस्य, कराड क्रिकेट असोसिएशनचे सदस्य अधिक यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. एक जुने जाणते लिजंड खेळाडू, आमचे सहकारी मित्र ज्यांनी अनेक वर्ष क्रिकेटची सेवा केली. या स्पर्धेसाठी आपण भेट दिली, आपला या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. बुद्धिक शेवाळे अतिशय सुंदर गोलंदाज, एक उत्कृष्ट गोलंदाज म्हणून त्यांची ख्याती असलेले अधिक यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. भैरवनाथ स्पोर्ट्स टाळगाव यांच्या वतीने त्यांचा सन्मान केला जातो. त्याचबरोबर SB group यांच्या वतीने देखील त्यांचा सन्मान केला जातोय. जाऊया मॅचच्या दिशेने. मयूर अतिशय सुंदर गोलंदाजी, पॅड लाईन गोलंदाजी, कोणताही रूम न देता या ठिकाणी गोलंदाजी केली जाते मयूर याच्या मार्फत. पंचांना या ठिकाणी विचारणा केली गेली होती, परंतु पंचांनी या ठिकाणी कोणतीही अपील स्वीकारलेली नाहीये. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक कराड, त्याचबरोबर संपूर्ण संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असो, या संपूर्ण क्रिकेट खेळाडू असो किंवा अन्य कोणत्याही खेळाचे खेळाडू असो, त्या खेळाडूंना नेहमीच प्रोत्साहन देणारे आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य माननीय अमित शेटे, क्रिकेट वेड व्यक्तिमत्व अमित शेटे सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जात आहे. यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत. भैरवनाथ स्पोर्ट्स टाळगावच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. एक क्रिकेट वेड व्यक्तिमत्व अमित दादा शेटे, येळगाव गावचे सुपुत्र यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. खेळाडूंना नेहमीच त्यांचं अनमोल मार्गदर्शन आणि आताच या ठिकाणी 32 मांगले गावचा एक खेळाडू वीज पडून या ठिकाणी त्यांचा देहांत झाला. तर अमित दादा यांचा आम्हाला फोन झाला की आपण त्यांना कोणत्याही मार्गाने त्यांना आपण नक्कीच मदत करू. तर असं एक आगळं वेगळं आणि क्रिकेट वेड व्यक्तिमत्व अमित दादा शेटे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातो. अमित दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी सर्व खेळाडूंच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. धावसंख्या होते 11. अमित दादा शेटे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला गेलाय. Thank you very much, आपण या स्पर्धेसाठी भेट दिली.
तर स्ट्राईक वरती पाहतोय अक्षय याला, गोलंदाजी मार्क वरती आपण पाहतोय आबा. अतिशय सुंदर गोलंदाज, अनेक वर्ष क्रिकेटची सेवा करत असलेला हा खेळाडू ग्रामीण भागातून क्रिकेटची सुरुवात केली, पुण्यामध्ये काही दिवस क्रिकेटची सेवा केली आणि आता मुंबईमध्ये या ठिकाणी आपल्या गावासाठी क्रिकेट खेळतोय आबा. अतिशय सुंदर चेंडू पडल्यानंतर थोडासा आतमध्ये आलेला चेंडू, सुंदर गोलंदाजी. बॅट्समन वारंवार चुका करतो आणि बॅट्समनला रीड करून या ठिकाणी गोलंदाजी केली जाते आबा याच्या मार्फत. आबा असो, सुनील दादा असो, झुंजार पाटील असो, एक मोठे नाव येळगाव क्रिकेटमधील मोठे नाव, ज्यांनी अनेक वर्ष क्रिकेटची सेवा केली. हा लेग ब्रेक होता, म्हटल्यानंतर या ठिकाणी थोडासा राईट झाला आणि बॅट्समनला ब्रेक केलं. दोन बॅट्समनच्या मध्ये मिसअंडरस्टँडिंग आणि या ठिकाणी क्रिकेटची आपण जी आत्महत्या मानली जाते ती रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद होते बॅट्समन. अक्षय आउट होता. क्रिकेटमध्ये रनआउटची विकेट म्हणजे क्रिकेटची आत्महत्या मानली जाते आणि अशीच आत्महत्या करून अक्षय बाद होतोय. तर अक्षय याची जागा घेण्यासाठी येतो तो नवीन बॅट्समन आर्यन. आबा निघालाय. अतिशय सुंदर चेंडू पडल्यानंतर आतमध्ये आला आणि क्लीन बोल्ड केलाय आर्यन याला. अतिशय सुंदर गोलंदाजी आबा याची. स्कोर 11 झालाय. धावसंख्या भविष्याचे 11. अतिशय सुंदर, अतिशय भेदक मारा केला जातोय मैदानामध्ये आबा याच्या मार्फत. नवीन बॅट्समन येईल संस्कार, डेथ ओव्हर स्पेशालिस्ट. कशी गोलंदाजी काढायची याचं उत्तम उदाहरण मैदानामध्ये पेश करतोय आबा. जर्सी नंबर 21, जुना जाणता खेळाडू, स्पोर्ट्स येळगाव या संघाचा. गावाला हीच टीम ओमसाई स्पोर्ट्स येळगाव या नावाने खेळते. त्यामध्ये झुंजार पाटील असतील, अनेक खेळाडूंचा वारसा लावलेले हे गाव येळगाव आज मुंबईमध्ये अतिशय सुंदर प्रदर्शन करत आहे. अतिशय सुंदर स्ट्रोक चेंडू जातो तो लॉंग ऑफच्या दिशेने. त्या ठिकाणी मयूर आहे. एक गोल कंप्लीट. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होणार नाहीये. सुंदर गोलंदाजी.
माझ्यासोबत स्कोरिंगसाठी जोडले गेले आमचे जिवलग मित्र सुरेश भाऊ पाटील. या आयोजनामध्ये अतिशय मोठे योगदान असलेले व्यक्तिमत्व सुरेश भाऊ पाटील आज या स्पर्धेच्या माध्यमातून स्कोरिंग अतिशय चोखपणे स्कोरिंग करतात. त्यांचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत. दरम्यान थोडासा डान्सिंग डाऊन the wicket पुढे येऊन मोठा शॉट खेळण्याचा प्रयत्न होता. दोन धावा कंप्लीट, तिसऱ्या धावाचा प्रयत्न चाललाय आणि तिसरी धाव देखील कंप्लीट होते. थोडासा थ्रो वरती होता, त्यामुळे या ठिकाणी 3 धावा कंप्लीट झाल्या आणि 4 धावा देखील कंप्लीट होत आहेत. तर जवळजवळ या मॅच मध्ये सुरेश भाऊ 4 धावा खराब फिल्डिंगमुळे प्राप्त झाले. तर 3 षटकाची होते समाप्ती. 1 रन शॉट आहे. येस, तर 3 षटकाची होते समाप्ती आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होईल 15 धावा. म्हणजेच लोएस्ट स्कोर या ठिकाणी थांबवलंय, कमी स्कोरवरती थांबवलंय येळोबा स्पोर्ट्स येळगाव या संघाने. कौतुक करावं लागेल तिन्ही गोलंदाजांचं. पहिल्या षटकामध्ये विकी याने धावा खर्च केला फक्त 3, तदनंतर मयूर याने धावा खर्च केला फक्त 8 आणि आबा याने धावा खर्च केला फक्त आणि फक्त 4. तर पहिल्या गोलंदाजाच्या पावलावरती पाऊल ठेवून सर्वच गोलंदाजांनी तिखट आणि टिपसून मारा केला. तर जरी रबर क्रिकेटचा फॉर्मॅट असेल तरी आपण या ठिकाणी अतिशय भेदक मारा करू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे येळोबा स्पोर्ट्स येळगाव. धावसंख्या झाली 15, जिंकण्यासाठी 16 धावांची आवश्यकता. लो स्कोरिंग मॅच आहे. वानरवाडी या संघाला अतिशय कमी धावावरती रोखलंय. धावसंख्या झाली 15, जिंकण्यासाठी 16 धावांची आवश्यकता. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण पाहतोय कराड ग्रामीण क्रिकेट असोसिएशन नवी मुंबई रजिस्टर अंतर्गत श्री भैरवनाथ स्पोर्ट्स टाळगाव आयोजित SP group संलग्न श्री भैरवनाथ चषक 2024 या स्पर्धेसाठी विशेष करून सहकार्य आपल्याला SB group या ग्रुपचं आपल्याला सहकार्य लाभलंय.
तर या SB ग्रुपचं भैरवनाथ स्पोर्ट्स टाळगाव त्याचबरोबर कराड ग्रामीण क्रिकेट असोसिएशन यांच्या मार्फत खूप खूप आभार असेल. नेहमीच क्रीडा क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये अव्वल असलेले हे SB group आपल्याला या SB ग्रुपचं विशेष सहकार्य लाभलंय, त्याबद्दल कराड ग्रामीण क्रिकेट असोसिएशन त्याचबरोबर भैरवनाथ स्पोर्ट्स टाळगाव यांच्या वतीनं खूप खूप आभार. जाऊया मॅचच्या दिशेने. आपण चालू मॅच पाहतोय Vanarwadi versus Yeloba sports Yelgaon. स्ट्राईकला असेल तो स्वरूप, नॉन स्ट्राईकला आहेत मंगेश भाऊ आणि पहिले षटक घेऊन येतोय गोलंदाज सुजल. बॉल तयार सुजल. नेक्स्ट मॅचचा टॉस आपण पाहतोय जय हनुमान स्पोर्ट्स मुठ्ठलवाडी वर्सेस भैरवनाथ स्पोर्ट्स भुरेवाडी. जय हनुमान स्पोर्ट्स मुठ्ठलवाडी वर्सेस भैरवनाथ स्पोर्ट्स भुरेवाडी या दोन संघामध्ये नेक्स्ट मॅच होते. तर दोन्ही संघाच्या संघ नायकांनी या ठिकाणी टॉस करून घ्यायचा आहे. पहिला चेंडू या ठिकाणी अतिरिक्त स्वरूपामध्ये म्हणजे वाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव ऍड होईल. हा देखील सुंदर चेंडू, तेवढा सुंदर स्ट्रोक, चेंडू जातोय आउट ऑफ the park, येतोय षटकार. लॉंग ऑन बाउंड्री झोनच्या बाहेर स्वरूप याच्या बॅट मधून येतोय षटकार. शॉर्ट बॉल होता, त्याला फुल केला, फुल होतोय सक्सेसफुल. अतिशय सुंदर आणि देखणा षटकार येतोय स्वरूप याच्या बॅट मधून. आताच झालेली टेनिस क्रिकेटमधील येळगाव प्रीमियर लीग ज्या खेळाडूंनी गाजवली असा स्वरूप अतिशय सुंदर बॅटिंग करतोय मैदानामध्ये. शॉर्ट बॉल होता, त्याचा पुरेपूर समाचार घेतला. एक मेजवानी होती, त्या मेजवानीचा आस्वाद घेतला स्वरूप याने. चला नेक्स्ट मॅचचा टॉस होतोय जय हनुमान स्पोर्ट्स मुठ्ठलवाडी विरुद्ध श्री भैरवनाथ 11 भुरेवाडी. दोन मोठ्या टीम मध्ये टॉस होतोय. हा देखील शॉर्ट बॉल थोडासा बॅकफूट वरती गेला होता आणि फिल्डरच्या हाताला चटका देऊन चेंडू होतोय सीमारेषे बाहेर फरार. हा देखील होतोय बॅक टू बॅक दुसरा षटकार.
एक चान्स होता क्षेत्ररक्षकाला, परंतु खराब क्षेत्ररक्षण, हाताला फुटून चेंडू सीमारेषे बाहेर गेला आणि या ठिकाणी त्याचा फायदा झाला येळोबा स्पोर्ट्स येळगाव या संघाला. फुल टॉस चेंडू, परंतु डाव्या यष्टीच्या बाहेर असलेले चेंडू पंच शशी साटम सर व्हाईट बॉलचा इशारा करतायत. नवी मुंबईमध्ये नावाजलेले हे पॅनल शशी साटम सरांचं आज या स्पर्धेसाठी. दरम्यान फुल टॉस चेंडू त्याला हुक केलाय. येस, हा नो बॉल, नो प्लस 6. फुल टॉसचा पुरेपूर समाचार घेतला, चेंडू फेकून दिला स्क्वेअर लेग रिजनच्या बाहेर. येतोय षटकार. अतिशय सुंदर बॅटिंग स्वरूप याची आणि मॅच संपवली स्वरूप याने. फक्त आणि फक्त.